नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या T V six Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आणखीन एक जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ते पण बँकिंग क्षेत्रातील. तर मित्रांनो, आपण फक्त दहावी पासवर अर्ज करू शकता. यामध्ये आपण फक्त दहावी पास असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, बघूया कोणत्या बँकमध्ये व्हॅकन्सीज निघाली आहे. तर मित्रांनो, satara jilha madhyavarti sahakari बँकमध्ये भरती निघालेली आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुमच्या जिल्ह्यातील अशा जागा निघाल्या तर लगेच तुम्हाला शेअर केला जाईल. तर बघा मित्रांनो, तर या ठिकाणी आपण बघू शकतो की सातारा या बँकेत दोनशे त्रेसष्ट कनिष्ठ लेखानिक व साठ कनिष्ठ शिपाई या पदांच्या ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती करण्याची आहे. तर सदर भरती प्रक्रियेसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या बँकेमध्ये दोनशे त्रेसष्ट कनिष्ठ लेखानिक व साठ कनिष्ठ शिपाई या पदांची ऑनलाईन परीक्षा होत आहे. तर मित्रांनो, आता बघूया की अर्ज किती तारखेला करायचा आहे, काय काय ते बघूया. तर संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता दिनांक आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण अर्ज करू शकता. म्हणजे आपण एकवीस ऑगस्टपर्यंत अजून अर्ज करू शकता. तर यामध्ये आता बघूया की कोणकोणते पद आहे आणि त्याची संख्या किती आणि शैक्षणिक पात्रता काय आहे. तर जे आपलं पहिलं पद आहे ज्युनियर क्लर्कचं, यासाठी दोनशे त्रेसष्ट जागा आहे आणि याची वयोमर्यादा जर म्हणाल तर एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत आपण अर्ज करू शकता. आणि शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि एम एस आय टी किंवा तत्सम परीक्षा आपण उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तसेच वाणिज्य शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी व बँकिंग क्षेत्रातील लिपिक किंवा वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्याचा प्राधान्य दिले जाईल. त्याचप्रमाणे आपण इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्राधान्य. मित्रांनो, जर तुम्ही टायपिंग होईल असाल तरीसुद्धा आपण अप्लाय करू शकता. त्यानंतर कनिष्ठ शिपाईसाठी साठ जागा आहे आणि यासाठी वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत. आपण किमान दहावी पास असणे गरजेचे आहे. तसेच इंग्रजीचे व संगणकाचे आपल्याला प्राथमिक ज्ञान असणे गरजेचे आहे, म्हणजे एम एस आय टी आपण झालेलो पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, आपण बघूया की आता याची वेतन श्रेणी काय आहे आणि पण अर्ज कुठे, म्हणजे त्यांचे नियम आणि अटी काय आहे. तर यामध्ये ऑनलाईन परीक्षेची याची कार्यपद्धती कशी ते बघूया. तर कनिष्ठ लेखानिक व कनिष्ठ शिपाई या पदांकरिता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. परीक्षेस येताना उमेदवारांनी परीक्षा शुल्क, पावती व शासनमान्य ओळखपत्र सोबत आणणे बंधनकारक आहे. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाच्या नव्वद प्रश्नांच्या प्रत्येकी एक गुण यामध्ये नव्वद गुणांची राहील. तर मित्रांनो, आपल्याला प्रत्येक प्रश्नाला एक गुण देण्यात येईल देण्यात येईल अशी नव्वद मार्काचा आपला पेपर होणार आहे. या ऑनलाईन परीक्षेसाठी किमान नव्वद मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्याला नव्वद मिनिटांचा कालावधी मिळणार आहे, म्हणजे एका प्रश्नाला एक मिनिट आपल्याला मिळणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी खालील विषयांच्या विस्तृत अभ्यासक्रमावर आधारित प्रश्नांचा समावेश असेल, म्हणजे गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी असे यामध्ये आपल्याला एकूण असे प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये आपल्याला प्रश्न विचारले जाणार आणि आता बघूया कागदपत्र पडताळणी व मुलाखत. ऑनलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणांचा गुणाक्रमाने उपरोक्त नमूद पद संकेतस्थळ.
एक तीन प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी बँकेच्या संकेतस्थळावर उप उपलब्ध करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर ही परीक्षा पास झाले त्यानंतर तुम्हाला मुलाखतीला बोलव बोलवण्यात येईल, त्यांच्या संकेतस्थळावर तशी माहिती देण्यात येणार आहे. तर मुलाखतीत पात्र उमेदवारांस शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्रांची पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील. मुलाखतीसाठीचे मुलाखत पत्र ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदर मुलाखत पत्र ऑनलाईन पद्धतीने संकेतस्थळावर डाउनलोड करायचे आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला संकेतस्थळावर जाऊन तुमचे मुलाखतीचं प्रमाणपत्र ते ऑनलाईन डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ईमेल I डीवर ईमेलद्वारे संपर्क साध साधू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण आली तर support at the rate Satara D C C bank dot in या मेलवर आपण त्यांना समस्या विचारू शकता. त्यानंतर कागदपत्रे पडताळणी वेळेस विहित मूळ कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत ते बघूया. तर शैक्षणिक अर्हतेचा पुरावा आपल्याला लागणार आहे. त्यामध्ये कनिष्ठ लेखनिक यांच्याकरिता पदवी प्रमाणपत्र आणि कनिष्ठ शिपाई यांच्याकरिता दहावीचे प्रमाणपत्र. त्यानंतर जन्मदिनांकाचा पुरावा दहावीचे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर M S C I T किंवा समकक्ष प्रमाणपत्र. त्यानंतर टंकलेखन प्रमाणपत्र असल्यास ते सुद्धा लागणार आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे टायपिंगचे प्रमाणपत्र असेल ते पण आपण देऊ शकता. त्यानंतर अनुभवाचे जर काही सर्टिफिकेट असेल ते पण देऊ शकता. उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेले सर्व प्रमाणपत्रे. त्यानंतर विवाहित महिलांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, महाराष्ट्र शासनाचे राजपत्र. त्यानंतर जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्त दाखला, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे आणि उमेदवारास अन्य कोणतीही बँक, आर्थिक संस्था किंवा अन्य संस्था यांनी त्यांच्या सेवेतून बडतर्फ, निलंबित केलेले नसल्याबाबत स्वयंघोषणापत्र असणे गरजेचे आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क पावती व शासनमान्य ओळखपत्र. त्यानंतर आता मुलाखत कशी होणार आहे ते बघूया. तर कागदपत्रे पडताळणीमध्ये मुलाखतीचे पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँकेने गठीत केलेल्या समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. कनिष्ठ शिपाई पदासाठी मुलाखत दहा गुणांची असेल. उमेदवार मुलाखतीत गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. कनिष्ठ लेखानीस पदासाठी गुणांचे भारांकन खालील नमूद केलेलं असेल. त्यामध्ये दहापैकी पाच गुण संबंधित उमेदवारांच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील आणि उर्वरित पाच गुण मौखिक मुलाखतीत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जर आपण शैक्षणिक अर्हता काय ते बघूया. तर वाणिज्य, बँकिंग, कृषी व कृषी संलग्न, अभियांत्रिकी, संगणक, विधी शास्त्र, व्यवस्थापक या शाखेतील पदवीधर किंवा पदव्युत्तर असल्यास आपल्याला एक गुण देण्यात येईल. त्यानंतर आपण जे ए आय बी किंवा सी ए आय बी असाल तर यासाठी एक गुण. त्यानंतर टॅली आणि ॲडव्हान्स टॅली जर असल्यास आपल्याला एक गुण देण्यात येणार आहे. त्यानंतर राष्ट्रीयकृत खाजगी व्यापारी सहकारी बँकेतील कामकाजाचा किमान तीन वर्षाचा अनुभव जर असाल तर त्यासाठी एक गुण आणि प्रकल्पग्रस्त जर तुमच्याकडे दाखला असाल त्यासाठी एक गुण, असे पाच गुण तुमच्या शिक्षणानुसार तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि बाकीचे पाच गुण तुम्ही मुलाखतीमध्ये काय बोलता त्यावर देण्यात येणार आहे. आणि उमेदवारांची अंतिम निवड सूची, उमेदवारांच्या ऑनलाईन परीक्षेतील गुण व मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून एकूण शंभर गुणांपैकी प्राप्त झालेल्या गुणाक्रमाने पात्र उमेदवारांची अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येणार आहे. त्यानंतर आता याच्यासाठी फी किती लागणार आहे आपल्याला ते बघूया. तर ऑनलाईन परीक्षेसाठी रक्कम पाचशे रुपये प्लस अठरा टक्के जी एस टी एकूण नव्वद रुपये असे एकूण आपल्याला पाचशे नव्वद रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षा शुल्क हे नाव भरताना आहे. एखादा भरलेले परीक्षा शुल्क कोणत्याही सबतीवर परत केले जाणार नाही किंवा इतर कोणत्याही परीक्षा किंवा निवडीसाठी राखीव ठेवले जाणार नाही. तर असं त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. तर अशी मुलाखत आपण देऊ शकता आणि ते फक्त दहावी पासवर आपण अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अर्ज करणार आहे की नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.